मिरजेत महापालिका घरपट्टी वसुलीचे धडक मोहीम, 1 लाखांपेक्षा थकबाकी असलेल्या मालमत्ता सील करून जप्ती कारवाई सुरू. 1 लाखांपेक्षा जास्त थकबाकी असलेल्या 50पेक्षा जास्त मालमत्तावर कारवाईचा बडगा. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेने 1 लाखांपेक्षा जास्त घरपट्टी थकबाकी असणाऱ्या मालमत्तांवर वसुलीची धडक कारवाई सुरू केली आहे. महापालिकेचा फौजफाटा घेऊन मालमत्ता विभागाचे अधिकारी मालमत्ता सील करून थकबाकी वसुली करण्याचे काम सुरू आहे. मिरज शहरातील 1 लाखांपेक्षा जास्त रक्कम थकबाकी असलेला खाजगी आणि महापालिका मालकीच्या जागेत 50पेक्षा जास्त थकबाकीदार असून त्यांची यादी काढण्यात आली आहे. 15 दिवसांपूर्वी त्यांना नोटिसा बजावल्या असताना थकबाकी भरली असल्याने अखेर आज या मालमत्ता सील करण्यात आल्याची माहिती सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी सांगितले आहे. ही धडक कारवाई सुरूच राहणार असून थकबाकी भरण्याचे आवाहन यावेळी महापालिका प्रशासनाने केलं आहे.
प्रभाग समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रातील महापालिकेचे घरपट्टी विभागाकडील जे थकीत मिळकतदार आहेत, ज्यांची प्रॉपर्टीमध्ये येणे बाकी 1 लाखापेक्षा जास्त आहे, अशा प्रॉपर्ट्यांची आज जप्तीपूर्वक कारवाईची मोहीम चालू केली आहे. आता मंगलटाकी समोर श्री पटेल यांची प्रॉपर्टी गेले 2.5 लाख रुपये, कोतवाल यांची प्रॉपर्टी 2.5 लाखाच्या वर शिल्लक असल्याने ती प्रॉपर्टी सील करण्यात आली. शिवाय महापालिका मनपा गाड्यामधील एक पटेल यांचा दुकान गाडा आहे, त्यांची बाकी 1.25 लाखाच्या आसपास असल्यामुळे ते दुकान गाडा सील करण्यात आला. तिथून पुढे आणि अजून 11 प्रॉपर्ट्यांची प्रॉपर्टी सील करणार आहे आम्ही. थकबाकी तर 300 आसपास आहेत. तशी थकबाकी भरपूर आहेत, त्या हिशोबाने आम्ही ज्या रुटीन प्रमाणे जी करायला लागलो आम्ही. SANGLI मिरज कुपवाड घरपट्टी विभागातील 90 कर्मचारी आसपास या मोहिमेमध्ये सहभाग आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.